नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती शहादा, आवक या ठिकाणी 5 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,551 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 9,290 रुपये, जास्तीत जास्त दर 9,950 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिल्लोड, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8,900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी निघालेला आहे. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 9,161 रुपये, सर्वसाधारण दर 9,330 आणि जास्तीत जास्त दर आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक 3,000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,395 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आहे 9,805 रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये, जास्तीत जास्त दर 10,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती येत आहे मुरुम तूर गज्जर, आवक 671 क्विंटलची, कमीत कमी दर 9,600 रुपये, सर्वसाधारण दर 9,902 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,203 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे जालना तूर काळी, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9,100 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,045 रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर, आवक 7,000 क्विंटलच्या वर, कमीत कमी दर 9,970 रुपये, जास्तीत जास्त दर 10,450 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,000 रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक 584 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,483 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,950 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल, आवक 2,537 क्विंटलची, कमीत कमी दर 6,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,385. त्यानंतर अमरावती, आवक 4,000 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,333 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,666 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 8,680 रुपये, जास्तीत जास्त दर 9,850 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये.
त्यानंतर यवतमाळ तूर आहे लाल, आवक 615 क्विंटलची, कमीत कमी दर 8,250 रुपये, जास्तीत जास्त दर 9,870 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,060 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा जळगाव जिल्हा, कमीत कमी दर 9,100, जास्तीचा दर 10,400 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. आवक 350 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती चिखली, आवक 721 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये, कमीत कमी दर 8,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर तूर लाल, आवक 3,426 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,550 रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9,150 रुपये, जास्तीत जास्त दर 10,171 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल, आवक 200 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,571 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,571 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500, जास्तीचा दर 9,900 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जिंतूर परभणी जिल्हा, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये, जास्तीत जास्त दर 9,901 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,741 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर तूरलाल जिल्हा अकोला, आवक 1,350 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,950, कमीत कमी दर 8,905 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,505 रुपये. त्यानंतर वणी यवतमाळ जिल्हा, आवक 259 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये, जास्तीत जास्त दर 9,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर करमाळा तूर लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 8,500. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक 44 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,925 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये. त्यानंतर परतूर, कमीत कमी दर 9,600, जास्तीचा दर 9,805 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. आवक आहे 84 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,400 रुपये. त्यानंतर मंगळवेढा तूर आहे लाल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 7,010 रुपये, जास्तीत जास्त दर 9,010 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,810 रुपये. त्यानंतर तुळजापूर, आवक आहे 56 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये. त्यानंतर सेनगाव, आवक 136 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9700 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9300. त्यानंतर आष्टी जालना तूर लाल आवक 13 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9395 रुपये, जास्तीत जास्त दर 9930 रुपये आणि सर्वसाधारण दर 9830. त्यानंतर नेरपार सोपंत यवतमाळ जिल्हा आवक 245 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9850 रुपये, कमीत कमी दर 7200 आणि सर्वसाधारण दर 9113 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू आवक 613 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9800 रुपये, कमीत कमी दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9650 रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल आवक 1041 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 10350 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9775 रुपये. त्यानंतर उमरेड नागपूर जिल्हा आवक आहे 208 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9800 आणि सर्वसाधारण दर 9450. त्यानंतर काटोल नागपूर जिल्हा तूर लोकल आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 8201 रुपये, जास्तीत जास्त दर 9651 रुपये आणि सर्वसाधारण दर 9050 रुपये. त्यानंतर मांडळ तूर लोकल आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 8505 रुपये, जास्तीत जास्त दर 9285 रुपये आणि सर्वसाधारण दर 9125 रुपये. त्यानंतर जालना तूर पांढरी आवक 1980 क्विंटल, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 10755 आणि सर्वसाधारण दर 10100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.